नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपणास पिटी पिटी भात आणि स सुरमई फ्राय करून दाखवणार आहे. आणि मस्तपैकी पिटी भात किंवा तुम्ही पिटी बांगडा, पिटी पापड असं तुम्ही खाऊ शकता. पिटीची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, पण आता अशा प्रकारची मी केलेली नाही आहे, पिटी तुम्हाला दाखवलेली नाही आहे. तर हिरव्या मिरचीचा वापर करून मी ही पिटी केलेली आहे. तर आपण नक्की रेसिपी पाहून अशा प्रकारे पिटी करा. तर चला तर आपण आता ही रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा, आज मस्त आपणास पिटी आणि सुरमई फ्राय करून दाखवते. पिटीची रेसिपी मी कुळीत भरडून बिरडून दळून तुम्हाला पिटी दाखवलेलीच आहे, पण पिटी त कशी तयार करतात मी ती दाखवलेली नाही आहे. तर हिरव्या मिरचीचा वापर करून मी आज पिटी करणार आहे. आणि तर मग असं सार करायची गरज लागत नाही, त्यामुळे सर्व मी सुरमई ही फ्राय करणार आहे. तर मग सुरमई फ्राय करण्यासाठी मी काय काय घेते ते बघा. कधी कधी वेगवेगळ्या पद्धतीमध्ये मी करत असते, लसणीचा पण वापर करते कधी कधी. तर आता हे बघा, मी आगूळ वगैरे लाल तिखट मसाला, हळद, मीठ आणि आलं लसूण कोथिंबीर कढीपत्त्याची पेस्ट घेतलेली आहे. आणि फ्राय करताना मी हे बघा असे बारीक हे करून लसूण घेतलेली आहे. लसूण भाजताना कधी कधी तुम्ही मच्छीला घातलात ना तर मधला छान अशी मच्छीला चव येते. हे असं मी अलिबागला बघितलेलं, अशी मच्छी फ्राय करतात ते, त्याच्यामुळे त्या पद्धतीत पण मी तुम्हाला करून दाखवते. मी दाखवलेली आहे, परत एकदा तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण प्रथम आगूळ घेऊया. आधी सगळं मी आता मच्छीमध्ये टाकत नाही, जा जागा होत नाही ना, त्यामुळे आपण अशा प्रकारे आधी सर्व पेस्ट करून घ्यायची. आगूळ, लाल तिखट मसाला, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट, हळद, चवीनुसार मीठ. हे बघा, हे आता आपण सर्व एकजीव करून घ्यायचं. तर मी हे सर्व एकजीव करून घेते. अशा पद्धतीमध्ये आपण एकजीव करून घेतले की मच्छीला व्यवस्थित आलं लसूणची पेस्ट लागली जाते. कधी कधी आपण वर टाकतो, पण अशा प्रकारे करून घेतलं ना काय व्यवस्थित मग आपल्याला मीठ मसाला आगूळ वगैरे सगळं व्यवस्थित लागलं जातं. त्याच्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचे. आता हे बघा, ह्याच्यात सर्व तुकडे आहेत ना, ह्याला मी व्यवस्थित मीठ मसाला लावून घेते. सुरमई एकदम नरम असते, तिला अलगद सर्व करायचं असतं, साफ करताना पण अलगद धुतात. आता हे मी सर्व तुकड्या असं करून घेते, मीठ मसाला लावून घेते. हे बघा, आता आपण सर्व हे मॅरिनेट करून ठेवलं आहे. तोपर्यंत हे फ्रीजमध्ये असं जरी तुम्ही ताट ठेवलं खाली बर्फामध्ये नाही तरी चालून जातं. तोपर्यंत बाकीच्या चपाती वगैरे आपण काय करून घ्यायचे. नंतर मच्छी करायला घेतली ना काही व्यवस्थित मीठ मसाला लागला जातो. तर हे मी थोड्या वेळाने नंतर मच्छी फ्राय करते. बघा, अर्ध्या तासाच्या वर होऊन गेलेलं आपल्या चपात्या वगैरे करून झाल्याच्या नंतर छान अशी आपली मच्छी सेट होते. आता आपल्याला जे पीठ लावायचं आहे त्यासाठी हे बघा, मी रवा, तांदळाचं पीठ आणि थोडं चण्याचं पीठ घेतलं आहे, लाल हळद, लाल तिखट मसाला आणि मीठ. आता हे आपल्याला सर्व एकजीव करून घेऊया आपण.
हे बघा, आता हे मी सर्व एकजीव करून घेतलंय. आता आपल्याला मस्त असं हे पीठ लावून घ्यायचं आहे. चण्याचं पीठ थोडं टाकलं ना मस्त असं भजीसारखं कोटिंग येतं ह्याला. आणि मी ही मच्छी फ्राय वेगवेगळ्या प्रकारे पण करते. मच्छीचं आपण लालसर बनवते ना, त्याचं पण वाटण लावून आहे ना मी फ्राय करते मच्छी, ते पण कधीतरी दाखवेल. तसं आमची आई पण करायची वाटण लावून, मच्छी चांगली होते. आता अशा प्रकारे मी हे सर्व पीठ लावून घेते. बघा, आता आपण सर्व मच्छीला पीठ वगैरे लावून घेतलं आहे. तर आता आपण ही फ्राय करायला घेऊया. बघा, तेल मस्त असं तापल्यावर आपल्याला ह्यावर लसूण सोडून घ्यायची आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला ही सुरमई फ्राय करून घ्यायची आहे. आता आपल्याला किती ह्यामध्ये राहतात त्याप्रमाणे ठेवून घ्यायचे आहे. तेल थोडं जास्त घालायचं कारण मोठ्या तुकड्या असल्या का भाजायला जरा बऱ्या पडतात, म्हणून तेलाचा वापर जास्त करायचा. आणि स्लो आणि फास्ट जरा मीडियम हे करून मच्छी फ्राय करून घ्यायची. एक बाजू झाली की पलटी करून घ्यायची. लसूण घालून असं केलं ना खूप खूप छान अशी चव येते. हे बघा, आता एक बाजू झाल्यासारखी वाटली की पलटी करून घ्यायची अशा प्रकारे. हे बघा, व्यवस्थित असं कोटिंग लागलं जातं. चण्याचं पीठ, तांदूळ, रवा बारीकवाला मिक्स केला का थोडं गॅस मिडियम करून आता दुसरी बाजू फ्राय करून घेऊया. हे बघा, आपली ही जी सुरमई आहे ना ती छान भाजली गेली. हे बघा, आता असं आपण काढून आहे ना साईडवरती ठेवायचं, म्हणजे जे तेल असतं ना ते मध्ये असं निघून येतं. हे बघा अशा प्रकारे. आणि बाकीची तुकड्या मध्ये मध्ये अशा भाजून घ्यायच्या, भाजलेल्या काढून ठेवायच्या. आता अशा प्रकारे मी सर्व भाजून घेणार आणि मग पिठी करून दाखवते तुम्हाला. हे बघा, आता जे साईडला काढून ठेवलेल्या तुकड्या ह्या मी अशा काढून घेतल्या पेपरवर. आणि आता बाकीच्या सर्व अशा प्रकारे भाजून मग आपण पिठी करायला घेऊया. बघा, फिश फ्राय तर आपले झालेलेच आहेत. तर आता आपण पिठी करायला घेऊया. हे बघा, पिठी घेतलेली आहे मी. आपल्याला किती लागेल त्यानुसार मी ह्या मापाने असं दोन चमचे पिठी घेतलेली आहे. एवढीशी पिठी घेतली तरी ती भरपूर होऊन जाते. आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी खोबरं घालून घेतलेलं पिठीबरोबर, हाताबरोबर नंतर घा घालणार नाही त्यामुळे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ लाग लागणार आहे. आणि आपल्याला ह्याला हळद घालायची, मसाल्याची करत नाही. मसाल्याची करायची झाली तर एकदम फटकन नुसती लसूण ठेचून घातली तरी खूप छान होते. आणि आपल्याला आता हे सर्व एकजीव करून घ्यायचे. ज्या गाठी आहेत ना ते सर्व मोडून घ्यायचे आहेत आपल्याला. तर फोडणीसाठी आपल्याला कांदा, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता लागणार आहे. आता हे आपण गाठी मोडून पिठी करायला घेऊया.
हे बघा, पिठीसाठी मी टोपामध्ये तेल घालून घेतलं आणि हे एक दोन लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणीमुळे छान अशी चव येते. जर मसाल्याची करायची असेल ना तर जास्त लसूण घ्यायची. हे बघा, लसूणला व्यवस्थित भाजल्यावर आपल्याला मिरची आणि हा कांदा घालून आणि ही कढीपत्ता घालून घ्यायची. व्यवस्थित कांदा वगैरे भाजू द्यायचा. छान कांदा आणि मिरची आपल्याला यामध्ये भाजून घ्यायची. लसूण थोडी लाल केली ना की अजून छान अशी चव येते. अगदी चिमूटभर कोथिंबीर पण फोडणीला द्यायची. तुम्ही काही पदार्थामध्ये कोथिंबीर फोडणीला दिली ना तर छान अशी चव येते. आता आपला हा कांदा आणि व्यवस्थित झालेला आहे. तर बारीक गॅस करून आपल्याला फास्ट गॅसवरती नाही, बारीकच पूर्ण बारीक करून ही पिठी घालून घ्यायची. आणि आपल्याला पाणी ला घालावं लागणार आहे. हे बघा, अजून एक ग्लास मी पाणी घेतलंय. आता तुम्हाला वाटेल पातळ होणार, तर अजिबात पातळ होणार नाही. एवढ्या दोन चमच्याला मी दोन ग्लास पाणी वापरलेलं आहे. कोकणातली हे म्हणजे पदार्थ म्हणजे पिठी भात आणि सुको बांगडो एक नंबर, दोन घास आपले जातात. मसाल्याची पण नुसती जरी तुम्ही लसणीची फोडणी आणि मसाला मीठ हळद घालून जरी केली ना तरी ही छान होते. मी जी कुळदाची पिठी बनवून दा-, दाखवलेली आहे चॅनलवरती माझ्या आहे, त्याप्रमाणे जर केली ना तर ती पिठी छान लागते. नुसती कुळदाची इतकी छान लागत नाही. त्यामुळे जे मिक्स करून मी जी पिठी केलेली आहे ना ती तुम्ही पिठी करून बघा, एक नंबर अशी पिठी लागते. आणि आपल्याला ही फास्ट गॅस करून मग ढवळून घ्यायची आहे. तुम्हाला जर पातळ ठेवायची असेल तर अजून पाणी घालून तुम्ही पातळ करू शकता, पण आम्ही जरा पिठी बोलली की थोडीशी अशी जाडसरच करतो. अशा प्रकारे फास्ट गॅस करून ढवळत ढवळत राहिल्या तर पिठी छान अशी शिजली जाते. आता हे मी छान अशा प्रकारे अशी शिजवून घेते. हे बघा, मस्त अशी आपली पिठी जाड झाली आहे. ह्याच्यापेक्षा पण डांगरसारखी एकदम जाड अशी करायची असेल तरी करू शकता आणि ती थंड झाल्यावर पण घट्ट होते. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा. मस्त अशी आपली पिठी तयार झालेली आहे. त्याच्यावरती अजून परत पुन्हा आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा, मस्त अशी पिठी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही पिठी करून खावा. मला बरेच महिन्यापूर्वी कमेंट्स होती की पिठी दाखवा, पण मला लक्षात नाही राहायचं, पण आता दाखवलेली आहे त्याने प्लीज बघा. ताई माझी ताई आहेत त्या, मस्त मी दोन्ही प्रकारे मी भरडून वगैरे पिठी करतात ते पण चॅनलवरती आहे, आणि आता ही पिठी भात करतात त्यातली पिठी पण मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तर आपण नक्की अशा प्रकारे पिठी करू शकता. बघा मंडळी, छान अशी मी तुम्हाला पिठी करून दाखवली आहे. बघा केवढी घट्ट होते. थंड झालं पण गरम गरम पिठी भात खायचा आणि बांगडा किंवा मच्छी कोणती पण असती किंवा सुकी मच्छी, त्याबरोबर पिठी भात छानच लागतो किंवा पिठी भात आणि पापड जरी खाल्ला ना तरी छान लागतो. आणि मी सुरमई फ्राय पण करून दाखवलेली आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.